7-8 वाजता. 7-8 वाजता पूर्ण रिपोर्ट यायला.
आता अतुलशी बोललो.
हा.
अतुलशी बोललो 12 जण जास्त जे होते त्यांना हेलिकॉप्टरला काठमांडूला हलवलं.
हा. तिथे हॅलो, दोन हॉस्पिटलमध्ये वेगळे वेगळे ठेवले त्यांनी. तिथल्या अँबॅसेडरशी बोलले, ते बोलले की आम्ही संध्याकाळी एक्झॅक्टली सांगतो. चार लोक अजून त्या बसमध्ये अटकले की वाहून गेले अजून ते क्लिअर होते. आता क्रेन वगैरे मागून तर काढताय.
पाच डेड आहे ना.
पाच डेड. ते आता अनकॉन्शियस ते पण ते चेक करताय की एक्झॅक्टली त्याच्यातले किती जिवंत आहेत.
15
15-16.
आणि 20 इंज्युअर्ड. ते दोघं जण बोलता म्हणा, दर्यापूरवाला आणि
तर तसं तिथं तिथे पण बोलतोय ना फोनवर. तिथे पण जे लोक आहेत ते आपल्याशी टचमध्ये आहे.
हे इंज्युअर्ड मधले.
ओके, ते बोलताय असं. इथले ह्या भागातले किती लोक होते कॉलनीतले?
या वाड्यातले 4, 6, 7, 8, 9 जण
दाखवला नाही थांबलेला.
ते 8-10 लोक आहेत, 8-10 लोक आहेत तिथले पण तळवेलचे.
ते मला कसं क्लिअरन्स आहे ना ते मिनिस्टर म्हणून ते सगळेच प्रोटोकॉल येऊन जातात तुम्हाला. आणि ते दुसरं बॉर्डर क्रॉस करावी लागते ना, त्याच्यामुळे लगेच त्यांना जाता येईल.
ताई, काय सांगाल? घटना अत्यंत दुर्दैवी घडलेली आहे.
आज सकाळी 9:30 ते 10च्या दरम्यानमध्ये तिथूनच तिथल्याच लोकांनी फोन केला मला की असं असं एक बस आपली दरीत कोसळली आहे. आणि त्यानंतर मी पण तिथले आपले जे लोक आहे, कारण दोन बस आपल्या होत्या, ते एक बस मधल्या लोकांनी माझ्याशी व्हिडिओ कॉलवरही संपर्क केला. मी माहिती घेतल्यानंतर तिथे दिल्लीच्या ऑफिसशी बोलून आम्ही सगळे तिथल्या ॲम्बेसीच्या लोकांशी बोललो. तिथल्या ॲम्बेसेडरचं पण सकाळपासून मी त्यांच्या संपर्कात आहे. तर आता जवळपास म्हणजे आता एक तास पूर्वी जेव्हा मी परत बोलले त्यांच्याशी तर 39 लोक आता सापडलेले आहेत. 4 लोक अजून त्याच्यात सापडत नाही आहेत. तर मे बी बसमध्ये अटकले असतील किंवा ते वाहून गेले असतील, तर त्याचं आता चौकशी सुरू आहे.
जे 39 आहे त्याच्यातले 5 लोकांची डेथ आता त्यांनी डिक्लेअर केलेली आहे आणि बाकी अनकॉन्शियस आहे, काही मेजर इंजर्ड आहे, तर त्यांना पण 2 हॉस्पिटलमध्ये वेगळे वेगळे हलवलेलं आहे. आणि रात्रीपर्यंत पूर्ण रिपोर्ट क्लिअर येईल, पण आपल्या भारत सरकारच्या माध्यमातून पूर्णपणे प्रयत्न तिथे केले जात आहे, सगळी यंत्रणा कामाला लागलेली आहे. आणि मला असं वाटते जी दुर्घटना झालेली आहे अतिशय दुर्दैवी आहे, कारण की सगळे आपले जवळचे लोक म्हणजे आपले वरणगाव, तळवे इथे आचेगाव सगळे जवळचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी आहेत. पण सातत्याने आमचा संपर्क ह्या सगळ्या लोकांशी, तिथल्या जेवढेही गव्हर्नमेंट यंत्रणा आहे किंवा नेपाळ गव्हर्नमेंट आहे त्यांच्याशी सुरूच आहे. तिथल्या डिफेन्सच्या लोकांशी पण बोलणं सुरू आहे. तर सगळी यंत्रणा कामाला तिथे लागली.
हं. सांगा भाऊ, काय सांगाल? काय सांगाल भाऊ, काय माहिती प्राथमिक मिळाली?
नेपाळमध्ये वरणगावच्या परिसरातील जे नागरिक तिथे गाडी कड्यावरून कोसळून विहिरीमध्ये आपल्या नदी खोल नदीमध्ये जाऊन पडले आणि त्याच्यामध्ये आजचा म्हणजे नेपाळच्या एम्बसीशी मी बोललो, स्वतः रक्षाताई बोलल्या आणि तिथली लेटेस्ट आत्ताची माहिती घेतली. त्या माहितीतून त्यांनी असं सांगितलं की या ठिकाणी 15 जण जे आहेत ते इंज्युअर्ड बेशुद्ध आहेत, 20 जण जे आहेत ते इंज्युअर्ड आहेत आणि जवळपास 5 जण मृत झालेले आहेत आणि 3 किंवा 4 लोक जे आहेत ते जे ST नदीमध्ये कोसळलेली आहे त्यामध्ये अडकलेले आहे. ते ST काढण्यासाठी क्रेन त्यांनी मागवलेली आहे आणि बाकीच्यांना दवाखान्यामध्ये ॲडमिट केलेलं आहे आणि त्यांचा उपचार सुरू आहे, अशी माहिती त्यांनी मला आणि रक्षाताईंना दिली आहे.
भाऊ, काय सांगाल या घटनेबाबत?
नेपाळमध्ये जो वरणगावच्या प्रवाशांचा अपघात झाला, म्हणजे गाडी दरीमध्ये कोसळून त्या ठिकाणी त्या गाडीमध्ये जवळपास 43 प्रवासी त्या नदीमध्ये खोल दरीमध्ये जाऊन अडकले. त्यामधलं मी नेपाळ एम्बसीशी बोललो, रक्षाताई स्वतः नेपाळ एम्बसीशी बोलली आणि त्यामधून त्यांनी जी माहिती दिली त्या माहितीमधून 15 जणं जे आहेत ते बेशुद्ध अवस्थेमध्ये आहे, 20 जणं आहे ते इंज्युअर्ड आहे, त्यांना दवाखान्यात हलवण्यात आलेलं होतं आणि 3 का 4 लोक जे आहेत ते जे ST खाली पडलेली आहे त्या STमध्ये अडकलेले आहेत आणि त्या STला आता क्रेनने उचलून काढण्याचा प्रयत्न करत आहे. या 20 लोक जे जास्त इंजुर्ड आहेत त्यापैकी 12 लोकांना त्यांनी हेलिकॉप्टरमधून काठमांडूला हलवलेलं आहे असं मला सांगण्यात आलं आणि काठमांडूला त्यांच्यावर उपचार करतील. आता बाकीच्या व्यवस्था ज्या आहेत ते नेपाळ सरकार त्या ठिकाणी करताय. रक्षाताई स्वतः त्याच्यामध्ये लक्ष घालून आहे आणि PMO ऑफिसला हे कळवल्यामुळे त्यांनी पण त्या ठिकाणी निर्देश दिलेले आहेत. त्यामुळे व्यवस्था त्या ठिकाणी अधिकाधिक चांगल्या व्यवस्था करण्याचा प्रयत्न आहे.
एकंदरीत केंद्र सरकार, राज्य सरकारकडून काय प्रयत्न राहिले मदतीला? केंद्र सरकार, राज्य सरकारकडून काय प्रयत्न केला जातो?
केंद्र सरकार, राज्य सरकार सगळं समोर.
काय प्रयत्न राहील मग मदतीसाठी? मदतीसाठी काय?
मदतीसाठी काय प्रयत्न केला जाईल?